आज आम्ही कलेक्टरांमार्फत हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांपर्यंत व महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांपर्यंत आपण एक संदेश पोचवतो की जी पोलिसांची ड्युटी आहे ती साधारण दिवसाची ड्युटी ही बारा किंवा चौदा तासाची आहे. तर अदर ठिकाणी जर का बघायला गेलं तर केरळमध्ये साधारण आठ तासाची ड्युटी करण्यात आलेली आहे, तर तिथं योग्य पद्धतीनं पोलिसांच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. तसंच मुंबईमध्ये पण आठ तासाची ड्युटी आहे. मग आपल्या इथं अदर ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात बारा तासाची ड्युटी ठेवून आठ तासाची ड्युटी का करत नाहीत, या संदर्भात आपण आज प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं पोलिसांना जो ताणतणाव असेल तर तो ताणतणाव असेल किंवा कौटुंबिक जे स्वास्थ्य आहे ते मिळालं पाहिजे, ते मिळताना दिसत नाही. साधारण पोलिसांना हृदयविकाराच्या गोष्टी असतील किंवा अन्य काही तक्रारी ह्या चालू झालेल्या आहेत, या आपल्याला जाणवतात. तर बारा बारा तास ड्युटी जर काही पोलिसांनी केली तर नक्कीच आपण बघ बघायला गेलं की साधारण सकाळी नऊला पोलीस बाहेर पडतो, तो संध्याकाळी नऊला जातो, तर त्याला कौटुंबिक स्वास्थ्य मिळणार आहे का? कुटुंबाबरोबर त्याचा जो वेळ वाया जायला पाहिजे किंवा घालवायला पाहिजे तो घालवला जाईल का? ह्या सर्वच गोष्टी आपण त्यात मांडलेल्या आहेत. त्यामध्ये कायद्याचा आपण अधिकार अधिकाराने आपण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मांडलेल्या आहेत की कायद्यानं पण पोलिसांना हा हक्क आणि अधिकार आहे की आपण आठ तासाची ड्युटी निभाव निभावली पाहिजे. मग हे बारा तासाची ड्युटी का? तर ह्या संदर्भात आपण कलेक्टरांवर सगळी सकारात्मक चर्चा झालेली आहे. कलेक्टर साहेबांनी पण सांगितलेलं आहे की मी वरती हा विषय मांडतो आणि याला सकारात्मक दृष्टिकोनातून निर्णय घ्यायस भाग पाडतो.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.